राज्यात मुंबई, पश्चिम महाराष्ट्रासह बहुतांश भागात संततधार सुरूच, प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. मुंबईतला सखल भाग जलमय, मध्य आणि हार्बर रेल्वे ठप्प, शाळा, महाविद्यालय आणि शासकीय कार्यालयांना सुट्टी, खाजगी आस्थापनांच्या कर्मचाऱ्यांनी घरून काम करण्याच्या सूचना. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातल्या आपत्कालीन कक्षातून घेतला पाऊस स्थितीचा आढावा, प्रशासनाला दिले सज्जतेचे निर्देश. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यात आज होणार महत्त्वपूर्ण चर्चा, उभय देशांच्या संबंधांच्या दृष्टीनं बैठकीला महत्त्व. अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्यातील चर्चा सकारात्मक, पुतीन आणि झेलेन्स्की यांच्यात लवकरच चर्चा घडवणार, ट्रम्प यांची माहिती. उपराष्ट्रपती पदासाठीचे उमेदवार रालोआचे उमेदवार CP Radhakrishnan यांची सर्वानुमते निवड करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन, रालोआच्या संसदीय मंडळाच्या बैठकीत सदस्यांना केलं मार्गदर्शन. आणि संसदेत आजही विरोधकांचा गदारोळ सुरूच, दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी.